आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पुणे इथल्या महात्मा फुलेवाडा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारकाच्या विस्तारीकरणासाठी भूसंपादन आणि रहिवाशांचं अन्यत्र पुनर्वसन करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासकीय मान्यता दिली आहे. या कामांसाठी दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर असून प्रशासकीय मान्यता मिळाल्यानं आता या स्मारकाच्या विस्तारीकरणाला अधिक गती मिळणार आहे. पुणे शहरातील महात्मा फुले वाडा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या स्मारकांच्या विस्तारीकरणासाठी भूसंपादन आणि रहिवाशांचं पुनर्वसन आता वेगानं होणार आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आम आदमी पक्षाचे समन्वयक अरविंद केजरीवाल यांनी आज पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. सत्तेत आल्यावर पाच वर्षात पंधरा आश्वासनं पूर्ण करण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. यात महिलांना दरमहा एकवीसशे रुपयांची आर्थिक मदत, रोजगार निर्मिती, वैद्यकीय उपचारांसाठी संजीवनी योजना आणि थकीत पाणी बिल माफ करणं यासारख्या घोषणांचा समावेश आहे. अकराव्या संयुक्त आयोगाच्या बैठकीसाठी वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल आजपासून मस्कतच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर आहे. भेटीदरम्यान गोयल ओमानचे वाणिज्य, उद्योग आणि गुंतवणूक प्रोत्साहन मंत्री कैस बिन मोहम्मद बिन मुसा अल युसेफ यांच्याशी चर्चा करतील. उभय देशांचे मंत्री व्यापार, गुंतवणूक आणि जागतिक आर्थिक परिस्थितीवर चर्चा करतील. उत्तराखंडमध्ये आजपासून समान नागरी कायदा लागू झाला आहे. जात, धर्म आणि लिंग आधारित नागरी कायदे तसंच विवाह, घटस्फोट, वारसा हक्क आदी अधिकार सर्वांना समान असावेत यासाठी हा कायदा महत्त्वाचा आहे, असं मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी सांगितलं. लवकरच देशभरात समान नागरी कायदा लागू होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी आणि समृद्धीसाठी केंद्र सरकार हर तऱ्हेनं प्रयत्न करत असल्याचं केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलं. शहात्तराव्या प्रजासत्ताक दिन कार्यक्रमात विशेष पाहुणे म्हणून आमंत्रित शेतकऱ्यांशी ते बोलत होते. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सरकार आधुनिक तंत्रज्ञानाची मदत घेत आहे, असंही ते म्हणाले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.